हॅलो मित्रांनो, आपलं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल कृष्णा ब्लॉगमध्ये. तर हे राजूभाऊ आहे, त्यांचे लक्ष्मी किराणा जनरल स्टोअर आहे अकोल्यामध्ये. मग यांच्याकडे सगळ्या गोष्टी दिवाळीचे फराळ तयार करून भेटतोय. आता यांच्याकडे सेव काढायचं काम चालू आहे. हे पहा, इथं डायरेक्ट तुम्हाला दाखवतो, राजूभाऊ सेव काढून राहिलं. त्याच्यानंतर हे शंकरपाळे ठेवले, बाकीचे व्यवस्थित. मग राजूभाऊ, ते आपल्याकडे काय भावाने बनवून भेटतं दिवाळीचं फराळ? समजा शंकरपाळे, चिवडा किंवा काय एकशे हां, शंकरपाळे एकशे वीस रुपये, लाडू एकशे वीस रुपये किलो.
एकशे वीस रुपये किलो. सगळं शेव, चिवडा, शंकरपाळी, लाडू. हा,
आणि हे सेव काय भाव आहे?
एकशे वीस रुपये किलो.
सेव बी एकशे वीस रुपये किलो.
हा,
मग घरी नेऊन एवढं कुटाणे करण्यापेक्षा, लोक बोलले तर कारागीर, त्यापेक्षा इथे यांच्या किराणा दुकानात येऊन आपण सुद्धा तयार माल घेऊ शकता. समोर बसून तयार करून घेऊ शकता. यांचं हे पाहू शकता, मोठं किराणा दुकान आहे आणि लोकांची भरपूर गर्दी सुद्धा आहे. ताजा माल घेण्यासाठी लोक ऑर्डर देतात. मग आता काय तयार करणार आहे दुसरं?
आता चिवडा.
चिवडा बनवायचा का?
हा
मग आपण पाहू शकतो जागेवर आता चिवड्याची तयारी आहे आणि सेव काढलं, शंकरपाळे आणि बाकीचे बी वस्तू तयार करून ठेवले. तयार माल इकडे आहे ना?
हा,
मग हे पाहू शकतो, असं बाकीच्या वस्तू चिवडा वगैरे तयार केलेला आहे. इकडे फरसाण तयार आहे. मग आपण सुद्धा राजूभाऊच्या दुकानात भेटतो. बाहेरून दाखवतो त्यांच्या दुकानाचं नाव वगैरे. हे पाहू शकतो, लक्ष्मी किराणा जनरल स्टोर. इथे गर्दी भरपूर आहे. तुम्ही कार इकडे महालक्ष्मी रोडला दुकान आहे त्यांचं. तर आपल्याला बी वाटलं तर ताजा तयार माल पाहिजे असेल तर करून घ्या. घरी जाऊन एवढं वस्तू आणायच्या, तयार करायचं, त्यापेक्षा इथं तयार करून भेटेल.
बिगर पिसाचा
पाहू आता राजाचे काय काय तयारी चालू आहे.
काय चालवलं?
हा?
हा, कोणता? त्याला विचारून घे एकदा, बरोबर.
हा, सांगितलं मी. ए माणसाने.
कोणता वेगळा करायचा? मुरमुऱ्याचा. चल मग.
एकत्र कोणता करायचा?
हो, तू एकत्र करायचं.
आणि मी सुद्धा ऑर्डर दिलेली आहे, म्हणलं का बनवून घ्यावं इथून. त्याच्यामुळं वाटलं लोकांची गैरसोय होई नाही म्हणून ज्याला घरी बनवायला मनुष्यबळ कमी आहे त्यांनी अवश्य इथे येऊन बनवून घ्यावा. धन्यवाद. कृष्णा ब्लॉगमध्ये हे पहा, मी सुद्धा दिसत आहे. धन्यवाद. हा, मग हे मालकीन बाई आहेत, यांनाच विचारू यांच्याकडे काय काय तयार करून भेटू राहिलं. दिवाळीच्या फराळामध्ये काय काय तयार करून देतात तर तुम्ही सांगा त्याला.
आम्ही सगळं तयार करू.
काय काय नेमकं त्याच्यात? लाडू, करंजे, शंकरपाळे, फरसाण.
शंकरपाळे देतो ना आम्ही. बोर्ड लावलं ना तिथं.
कुठं आम्हाला बोर्ड दिसन हे म्हणे आम्हाला विचारा. मग आलो मालकीन बाईकडं. <laughs> सांगा आता तुम्ही, आता का बरं बोला ना?
नको, आता नाही बोलत.
आता नाही बोलणार का? धन्यवाद. पाहत राहा.